हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 14 जुलै वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चातुर्मास सुरू झाला आहे आणि प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जातं. श्री गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी या दिवशी प्रत्येक जण व्रत करत असतो. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचं व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रथमेश गणपती हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जात असतो. संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतनं बाहेर पडण्यासाठी या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सोमवार संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तिळाचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे फक्त 24 तासातच घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. 35 वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. साक्षात श्री गणेशाचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर असा हा तिळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काळ्या तिळाचे अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहे. तर हे तीनही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या करायचे आहेत. उद्या चातुर्मासातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे आणि या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा सतत तुम्हाला संकट अडचणी येत असतील, अडचणीतून कोणताही मार्ग हा तुम्हाला मिळत नसेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष आहेत आणि या दोषात तुम्हाला काही त्रास होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, पैसा टिकत नसेल तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यामध्ये दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे तुम्ही आवर्जून अर्पण करा.
धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर हा लोटा घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगावरती ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पा हे भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत आणि म्हणून बाप्पांना शिवशंकरांची सेवा ही अत्यंत प्रिय आहे. जो व्यक्ती मनोभावे असं शिवलिंगावरती जल चतुर्थीला अर्पण करतो त्या व्यक्तीवरती श्री गणेश हे प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी चालू आहेत, जी काही संकट दुःख आहे तर त्याचे निवारण करत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ मंदिर नसेल तर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला संतान प्राप्तीसाठी करायचा आहे किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो मुलांच्या लक्षात राहत नसेल तर या दिवशी तुम्हाला रात्रीच्या वेळी एक लोटा पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गुळाचा खडा टाकून तुम्हाला हे जल चंद्राला अर्पण करायचं आहे. चंद्राला म्हणजेच तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. संकष्ट चतुर्थीचं व्रत हे चंद्राच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही. या दिवशी जे लोक व्रत करतात तर ते दिवसभर व्रत करून रात्री चंद्राची पूजा करतात आणि त्यानंतर हे व्रत सोडत असतात. इतकं महत्व या दिवशी चंद्राच्या पूजेला दिलं जातं. म्हणून आपण जर असं हे जल चंद्रदेवांना अर्पण केलं तर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होतात. ज्यांना संतान प्राप्ती नाही तर त्यांना संतान सुख सुद्धा प्राप्त होत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर अशा या व्यक्तीसाठी तुम्हाला या दिवशी देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. एका वाटीमध्ये थोडेसे काळे तीळ घेऊन त्या आजारी व्यक्तीच्या हाताने तुम्हाला ते बाप्पांना अर्पण करायला लावायचे आहेत. त्यानंतर काही वेळाने ते तीळ उचलून तुम्हाला त्याचे लाडू बनवायचे आहेत आणि ते आजारी व्यक्तीला खाऊ घालायचे आहेत. असं केल्यामुळे कितीही आजारी व्यक्ती असेल तर ती त्या दुःखातनं बाहेर येते असं म्हटलं जातं आणि म्हणून हा उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत आणि त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असतील, घरात पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा घरातनं काही ना काही कारणाने निघून जात असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नाही किंवा मुलं सतत हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही, तर या दिवशी तुम्हाला श्री गणेशाची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर दुर्वा जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर थोडेसे काळे तीळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. श्री गणेशासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः असा या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेला जप करायचा आहे. त्यानंतर हे काळे तीळ तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि ही वाटी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे.
जर तुम्ही असे काळे तीळ तुमच्या घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये ठेवले तर तुमच्या घरामधली सर्व नकारात्मक ऊर्जा, अडचणी, दोष जे आहेत तर ते घरातनं निघून जातात आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. तसेच या दिवशी श्री गणेशाचा ओम गण गणपतये नमः किंवा ओम गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेला जप हा आवर्जून. जो व्यक्ती हा जप अगदी श्रद्धेने भक्तिभावाने करत असतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सौभाग्य प्राप्त होत असते आणि सर्व दुःखांपासून मुक्ती मिळत असते. तसेच संपत्तीमध्ये सुद्धा आपला वाढ होत असते आणि म्हणूनच हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या संकष्ट चतुर्थीला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.